नमस्कार मंडळी, मी प्रियंका, तुमची स्किन अँड हेअर एक्सपर्ट आणि मेकअप आर्टिस्ट. तर आज आपण एका सलॉन सर्व्हिसेसबद्दल बोलतो बोल बोलणार आहोत, जी आपण प्रत्येक महिन्याला करतो, पंधरा दिवसाला करतो. आपण कुठे बाहेर जाणार असाल, आपण ती सर्व्हिस करूनच जातो. तर ती सर्व्हिस आहे waxing. waxing आपल्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला अनेकदा माहीत नसतं की कोणतं wax यूज करायचं, कोणतं नाही करायचं. ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आज मी तुम्हाला देणार आहे. तर वॅक्सचे प्रकार किती? वॅक्सचे प्रकार तीन ते चार प्रकार वॅक्सचे असतात. तसे असंख्य कंपनीज आहेत, अनेक प्रकारचे wax आहेत, पण जे बेसिक, जे मूळ प्रकार आहेत ते म्हणजे हनी wax. हनी वॅक्ससोबत तुम्हाला चॉकलेटचा फ्लेवर भेटतो. ते chocolate wax different chocolate wax म्हणून सुद्धा सेल केलं जातं. हनी wax, चॉकलेट wax आणि रिका wax आणि पील ऑफ wax आणि फ्लेवर्ड wax असे अनेक प्रकार आहेत. ओ थ्रीचं सुद्धा wax असतं. असे अनेक प्रकार वॅक्सचे आहेत, पण मी बेसिक चार गोष्टींबद्दल तुमच्याशी बोलणार आहे आज, जे म्हणजे हनी wax, चॉकलेट wax आणि रिका wax आणि पिल ऑफ wax आणि फ्लेवर्ड wax. ह्या पाच गोष्टींबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात बेसिक wax आणि सगळ्यात फर्स्ट नंबरला येतो तो म्हणजे हनी wax. ही खूप जुनी परंपरा आहे हनी वॅक्सची. हनी म्हणजे काय तर मध, आणि मध आणि गूळ ह्या सगळ्या गोष्टींपासून बनलेलं असतं ते हनी wax. तर हे खूप नॅचरल आणि बेसिक असतं. ह्याच्यामध्ये आणि जास्त प्रकारचे रसायनं किंवा केमिकल यूज केलेले नसतात, पण त्याचबरोबर त्याचे बेनिफिटसुद्धा आपल्याला कमी भेटतात. जसं की आपण जेव्हा जेव्हा हनी wax करतो तेव्हा आपल्या स्किनवरचे फक्त हेअर रिमूव्ह होतात, त्यासोबत तुमचं टॅनिंग त्यासोबत तुमचं टॅनिंग रिमूव्ह होत नाही. तुमचे जर रूट पासून किंवा काय म्हणू शकतो आपण त्याला, इनग्रोथ असेल, इनग्रोथचा वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि जर इनग्रोथ असेल किंवा हार्ड ग्रोथ असेल तर ह्या गोष्टी हनी वॅक्सने रिकवर होत नाहीत, कारण ते खूप नॅचरल आणि बेसिक wax आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही आहे किंवा कोणतंही ऑइल त्याच्यामध्ये इन्क्लूड नाही आहे की तुमचं इनग्रोथ आहे ते रिमूव्ह करू शकतं, असं नाही आहे. तर तुम्हाला खूप कमी चार्जमध्ये फक्त हेअर रिमूव्ह करायचे, आपल्याला जास्त टॅनिंग नाही आहे, जास्त ग्रोथ नाही आहे, तर तुम्ही नक्कीच हनी वॅक्ससोबत जाऊ शकता, कारण हनी wax हे खूप ऑर्गॅनिक पद्धतीने हाताळलं जातं आणि त्याचं खूप छान बेनिफिटसुद्धा आहेत. ज्यांना खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे, अजिबात काही सहन होत नाही, त्या त्या लोकांनी please go with honey wax. तर नेक्स्ट जे आहे ते म्हणजे फ्लेवर्ड wax. तर फ्लेवर्ड वॅक्समध्ये थोड्या प्रमाणात हनी असतं, थोड्या प्रमाणात फ्लेवर असतात, थोड्या प्रमाणात केमिकल असतं, ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतात आणि त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स असतात. जसं की आपल्याला ॲलोवेरा wax माहिती असेल, बनाना wax माहीत असेल, चारकोल wax माहिती असेल, अशा अनेक प्रकारचे फ्लेवर त्याच्यामध्ये ॲड ऑन केलेले असतात. मग त्या फ्लेवर्ससोबत त्याचे जे गुणधर्म असतात त्या गोष्टींचे, ते गोष्टींचे गुणधर्मसुद्धा त्यामध्ये ॲड होतात. जसं की आपण हन बनाना wax घेऊयात, तर बनाना वॅक्समध्ये कसं असतं, केळ थोडंसं चिकट असतं, तर बनाना वॅक्समध्ये तुमचं टॅनिंग खूप छान निघतं. ॲलोवेरा वॅक्समध्ये तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तरी स्किन छान तुलतुलीत होते.
चारकोल वॅक्समध्ये सुद्धा छान टॅनिंग रिमूव्ह होतं, कारण जसे आपल्याला माहिती असेल चारकोल हे टॅन रिमूव्हसाठी जास्त फेमस आहे. तर असे वेगवेगळ्या फ्लेवरसोबत तुमचे वेगवेगळे wax तुम्हाला हाताळले जातात, तर ते म्हणजे फ्लेवर्ड wax. तर फ्लेवर्ड wax तुम्ही यूज करू शकता. ऑफकोर्स त्याची रेंज थोडीशी हनी वॅक्सपेक्षा जास्त असते. त्याचबरोबर चॉकलेट wax, चॉकलेट wax हे सुद्धा एक प्रकारचं फ्लेवर्ड वॅक्सच आहे, पण ते खूप काळापासून यूज होते, त्यामुळं चॉकलेट wax आणि हनी wax अशी वेगवेगळी त्याची आयडेंटिटी बनलेली आहे. तर चॉकलेट वॅक्समध्ये सुद्धा टॅनिंग खूप छान निघतं. जसं की आपल्याला माहिती असेल चॉकलेट छान चिकट असतं किंवा ते खूप छान टॅनिंग रिमूव्ह करतं, तर चॉकलेट wax हे सुद्धा तुम्हाला टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी यूज होतं. हनी वॅक्सचे चार्जेस थोडेसे कमी असतात, चॉकलेट वॅक्सचे त्यापेक्षा थोडे जास्त असतात, फ्लेवर्ड wax हे त्यापेक्षा थोडेसे जास्त असतात. आणि सगळ्यात छान रिझल्ट देणारं बट थोडंसं कॉस्टली असं असतं रिका wax. रिका wax, रिका ही एक कंपनी आहे, पण अशा प्रकारचे हार्ड wax अनेक कंपनीजमध्ये निघतात, पण खूप फेमस अशी कंपनी आहे ती म्हणजे रिका. तर रिका wax, तिला नाव म्हणजे जसं की आपण दात घासण्यासाठी टूथपेस्ट म्हणत नाही, आपण कोलगेट म्हणतो, तर त्याचप्रमाणे रिका wax हे नावच पडले, एक त्याचा टाईपच बनून गेलाय, वेगळा टाईपच बनून गेलाय रिका वॅक्सचा. तर Rica wax basically hard wax असतं, जेणेकरून ज्यांच्याने तुमची इनग्रोथ खूप अप्रतिम निघते. इनग्रोथ म्हणजे काय, तर रूटपासून जे ज्यांचे रूट खूप हार्ड असतात तर ते रूटपासून ग्रोथ जी असते ती खूप छान निघते रिका वॅक्सने. प्लस म्हणजे तुमचं टॅनिंग खूप सुंदर निघतं. टॅनिंग जर तुम्ही कंटिन्यू पाच सहा महिने रिका wax केलं तर तुम्हाला टॅनिंग खूप छान रिमूव्ह होताना दिसेल. प्लसमध्ये तुमची ग्रोथ जी आहे थोडीशी विरळ विरळ होत जाते. जसे की काही जे हेअर असतात ते रूटपासून निघतात, तर काही जे ब्रेक झालेले असतात, अशा प्रकारे ग्रोथ त्याची कमी जास्त होते, तर तुम्हाला रेअर रेअर होत जाते ग्रोथ. आणि जी रूटपासून ग्रोथ निघते त्याचे पोर्स थोडेसे क्लोज होतात, जसं की आपण ऑइल यूज करतो एका वॅक्समध्ये, तर त्याचे पोर्स थोडेसे क्लोज होतात, जेणेकरून तुमची जी नेक्स्ट ग्रोथ असते ती थोडीशी रेअर व्हायला मदत होते. तर रिका wax खूप साधा, खूप प्रोफेशनल्सकडूनच करून घ्या. अनेकदा रिका वॅक्सचे खूप साईड इफेक्ट्स होतात, काही लोकांना ते सूट होत नाही, काहींची स्किन पील होऊ शकते, काहींची ड्रायनेसमुळे स्किन पील होते, अशी अनेक कारणं असतात. तर प्रोफेशनलकडूनच रिका wax हे हाताळलं गेलं पाहिजे. आणि अनेकदा लोक ही चूक करतात, मी खूप सलॉन, खूप पार्लर्समध्ये ऐकले, ॲक्च्युली सलॉन्समध्ये हे यूज होत नाही, पार्लर्समध्ये ह्या मी गोष्टी ऐकल्यात की अंडर आर्म्समध्ये तुम्ही रिका wax यूज करता. प्लीज प्लीज अंडर आर्म्समध्ये रिका wax यूज करू नका. तुमची स्किन पील होते आणि त्यानंतर टॅन होते, ती टॅनिंग तुमची कधीच जात नाही, कारण अंडर आर्म्समध्ये खूप सेन्सिटिव्ह एरिया असतो. तर रिका wax अशा सेन्सिटिव्ह एरियाजमध्ये, bikini, under arms, face wax अशा ठिकाणी रिका wax use करायचं नाही. त्या गोष्टींसाठी दुसरं wax आहे ज्याला आपण पील ऑफ wax म्हणतो. तर पील ऑफ wax हे खूप छान कन्सेप्ट ॲक्च्युली. पील ऑफ wax तुमची टॅनिंग खूप छान निघते, प्लसमध्ये तुमच्या सेन्सिटिव्ह एरियामध्ये तुम्ही ते यूज करू शकता. प्लस त्याच्यासाठी तुम्हाला स्ट्रीपसुद्धा लागत नाही, विदाऊट स्ट्रीप wax असतं ते, जसं की त्याला बिन वॅक्ससुद्धा म्हणतात, स्ट्रीपलेस वॅक्ससुद्धा म्हणतात, पील ऑफ वॅक्ससुद्धा म्हणतात, ब्रेझिलियन वॅक्ससुद्धा म्हणतात. असे अनेक नावं त्यासाठी आहेत, पण ते सगळे ना सगळे wax एकच आहे. तर पील ऑफ wax हे खूप सुंदर wax आहे. त्याच्यामध्ये तुमचे जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत जसं की bikini, under arms, face wax होतात आणि खूप छान टॅनिंग त्याच्याने निघतं, तुमची ग्रोथ विरळ होते, मॉइश्चर होते. असे अनेक बेनिफिट्स जे आहेत ते पील ऑफ वॅक्सचे आहेत. तर हे होते आपले पाच wax जे की आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे ही माहिती असणं. मी आत्ता पुन्हा अंडरलाईन करते ही एक गोष्ट की प्लीज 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 अंडर आर्म्समध्ये रिका wax किंवा hard wax, flavoured wax use करू नका. अंडर आर्मसाठी फक्त दोनच wax प्रोफेशनली प्रेफर होतात, ते म्हणजे हनी wax आणि peel off wax. Honey wax, chocolate वॅक्ससुद्धा तुम्ही यूज करू शकता. चॉकलेट इन the sense हनीचं जे चॉकलेट wax येतं ब्राऊन कलरचं, ते तुम्ही यूज करू शकता किंवा peel off wax use, Brazilian wax use करू शकता. पण please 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 Rica wax use करू नका. आणि अशा असंख्य प्रोफेशनल्स गोष्टींसाठी किंवा सलॉन सर्व्हिसेससाठी काही सलॉनचे जे ब्युटिशियन्स आहेत त्यांच्यासाठी अनेक व्हिडिओज मी घेऊन येत आहे. तर मला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, तुमच्या अनेक फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि wax करताना काळजी नक्की घ्या.